नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत तीस टक्के ते सत्तर टक्के पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर शून्य चोवीस पंचवीस बावीस बावीस सव्वीस, अहमदनगर शून्य दोनशे एक्केचाळीस दोन नव्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव, नारायणगाव शून्य एकवीस बत्तीस दोन बेचाळीस तेरा दोन. अहिल्यानगर जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या स्पष्टीकरणानंतर निलेश लंके यांनी ट्विट केलेला व्हिडिओ प्रचंड व्हायरल. निलेश लंके यांनी ट्विटमध्ये काय म्हटले पाहूया पुढील प्रमाणे. सन्माननीय कलेक्टर साहेब, सप्रेम नमस्कार. तुम्ही दिलेल्या या घटनेच्या स्पष्टीकरणाला अनुसरून खास आपल्या अवलोकनार्थ हा दुसरा व्हिडिओ पोस्ट करीत आहे, व्यवस्थित बघा. सदर व्यक्ती आत जाते, पण बंदोबस्तावर असलेल्या, थोडक्यात कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस यंत्रणेलाच याची माहिती नाही. कोण आत गेले, कोण बाहेर आले याची त्यांना खबर नाही. सदर व्यक्ती सीसीटीव्हीची देखभाल दुरुस्ती करीत असल्याचा दावा केला जात आहे, पण त्या व्यक्तीला कोणता सीसीटीव्ही कोठे आहे याची माहिती नाही. आत जाणारी व्यक्ती एकटीच गेली, सोबत तर कोणीच दिसत नाही. मग त्याने कोणाचा बंदोबस्त घेतला होता हे सांगता येईल का? तेथील त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्थेलाही ही व्यक्ती आत गेल्याची माहिती नाही. केवळ तुमच्या तोंडी आदेशाने अशा प्रकारे तेथे कोणालाही कसलीही कल्पना देता ती व्यक्ती शटरपर्यंत कशी काय जाऊ शकते? आणि जर विशेष पोलीस बंदोबस्तात गेली असेल तर त्याचे फुटेज तुम्ही जिल्हाधिकारी आहात म्हटल्यावर तुमच्याकडे सहज उपलब्ध होतील, ते सादर होतील का? सांगा बरं.
केली तू एक मिनिट बंद सांगायचं काम आहे का नाही?
नाही, ते एक मिनिट बंद झाली होती ना.
नाही, ऐका ना, ऐका ना, तुम्ही ना खोटंपणा करू नका बरं, तुम्हाला सांगतो.
लाईटमुळे
तुम्ही हे जे काय आहे ना, याला कल्पना देत जा, या आम्हाला कल्पना, आम्ही काय बिल बाहेर हा आम्ही दिवस आणि रात्री हे स्पष्ट सांगू तुला, तू स्क्रीन बंद करायची होती एक मिनिट.
आणि एवढे हे- हे किती आपण एवढे जण हे पण ड्युटी करू राहिले ना, काय झालं त्यांच्यावर पण येईल ना.
तू सांगायचं काम आहे ना, मी तुझा बोट घालणार त्याच्यामध्ये.
स्क्रीन बंद नाही केली ना तुमची?
अरे हे काय आहे? हे काय आहे?
कुठली?
बघ ना.
आजचं नाही ते.
हा, मग ते तू परवाच सांगतोय. आजचं दाखव थांब.
परवाचं नाही हो.
आजचं दाखव त्याला, आजचं दाखव.
लय शांत नको करू. तू सांगत जा ना यांना, हे वीस जण काय इथं काय माशा मारायला बसले काय? यांना जर कल्पना नाही तिथे जातो आतमध्ये बोटं घालितो.
तुम्ही काय करा, तुमचं
तुझ्या या माणसाला म्हणलं आता कुठला आहे? तो म्हणतो इथला जण मी. यो हे प्रॉब्लेम बिब्लेम नको सांगू आम्हाला, काही करत असलं नाही इथं सांगत जा.
तुमचा प्रॉब्लेम जे आहे ना.
इथं आम्ही काय सांगायचं भैया.
सगळं बाहेर आई साहेब लोक यांना सांगा ना, आम्हाला लोक सांगू, यांना तर सांग ना.
हे बघा इकडे बघ, इथं तू आला ना आता एक काम कर, मला आहे ना या टायमिंगचे सगळे इथले सीसीटीव्ही फुटेज जे असतात काय कोण होतो या
हा ना, तुम्हाला पण सांगायचं.
कलेक्टर साहेबांना ऐका.
संघ? अय आई कलेक्टर नाही, थांब
अय, तू कलेक्टर साहेबांची
ऐका ऐका,
थांब, ए एक मिनिट थांब
परमिशन घेऊन गेला होता का?
तुम्ही
थांब, ए थांब, एक मिनिट
तू
कलेक्टर साहेबांना बोला,
थांब.
कलेक्टर साहेबांचं नाव सांगतो.
कलेक्टरचं काय? कलेक्टरचं काय?
कलेक्टर साहेबांना बोला. ते मला विचारतील त्यावेळेस मी त्यांना माझी
हा अय कलेक्टर सांगायचं तू तू काय गेला तिथं?
अरे कलेक्टर अय, तू परमिशन
तू गेला काय आला?
ऐकून घे त्याचं, ऐकून घे.
ऐकून घ्या.
कलेक्टर विचारून गेला? लाव कलेक्टरला फोन, चल.
लाव पण.
तू कलेक्टर विचारून तिथं गेलता का?
अरे मला एंट्री केलो करून गेलो.
येडा आहे का तू?
ऐक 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 ऐक,
सांगू नको कलेक्टरचं मला काही.
कलेक्टर साहेबांची
ऐका ऐका ऐका.
तो काय म्हणून राहिला बघितलं का
सही तर काढ आहे आमच्याकडं.
ओढू नको त्याच्यावर. तो नाही का टेक्निशियन आहे इथला,
टेक्निशियन
साहेब? त्यांनी तुम्हाला कोणालाच कल्पना दिली नाहीये.
मुळे मुळे
आमच्या अंडर आहे बीएसएफच्या अंडर आहे, यांच्या अंडर आहे ते.
आहे, एक मिनिट त्यांनी, एक मिनिट ऐका
तो आता काय म्हणतोय, मी कलेक्टरला सांगितलंय.
ऐका, ते यांच्या अंडर आहे, सीसीटीव्ही यांच्या अंडर आहे.
ऐका ऐका. तिथं सीसीटीव्ही फुटेजच्या रूमला माझी आठ तास ड्युटी
शांत घे.
तुमचा नंबर सांगा बरं, तुमचा नंबर सांगा ना.
आहे. माझा सत्तर अडोतीस.
तुमचं कोणती कंपनीच्या अंडर आहे? सत्तर अडोतीस
मी कंपनीतून आहे, मी जिल्हा परिषद अधिकारी
हे अधिकारी
नाही, एजन्सी एजन्सी कोणती?
हा एजन्सी एजन्सी कोणती?
एजन्सी
तो मेंटेनन्स वाला आहे,
अय, एक मिनिट इकडे.
मेंटेनन्स आला.
मेंटेनन्स वाला आहे.
अहो साहेब, मेंटेनन्स वाल्यांनी काही मेंटेनन्स करायच्या अगोदर ह्या गोष्टीची कल्पना देणं हे कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलंय.
आम्हाला त्यावेळेस सगळे फुटेज पाहिजे.
नाही त्याला म्हणा आता कलेक्टर साहेबांकडे चल, आम्ही येतो. आम्ही काय बसलो राव. तेव्हा म्हणतो मला मी तुम्हाला कसं काय सांगू, कलेक्टर सांगन मी. येडा भोकाचा आहे का ती पोरगा जरा बावचळ्यानी करीत आहे ते.
आम्हाला कार्ड आहे ना साहेबांच्या सहीचं, कलेक्टर साहेबांच्या.
अहो हे सुद्धा याला विचारता आलं नाही साहेब.
ह्यो तर लय टाईट बोलवतो.
ऐका ना, हे वर्कर आहेत ना, यांची प्रॉपर चौकशी व्हायला पाहिजे. हे आता आत येतोय, हुमणे भोकवानी गाडी लावितोय, त्याला म्हणतोय कुठला आहे? तो म्हणतो इथलाच आहे ना मी, इथलाच आहे. इथला म्हणजे कुठला आहे तू?
एवढी कुठं ताटी भाषा बोलितो?
अहो आपण त्याला काय म्हणतो का, माझ्या घराकडचे कॅमेरे कुठे लावले ते सांग. इथलेच कॅमेरे विचार राहिलो ना त्याला.
ऐकून घ्या, काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय झाला मी सांगतो तुम्हाला. प्रॉब्लेम काहीच नव्हता झाला. तिथं वरती एकसष्ट कॅमेरे येतात, म्हणजे जे सगळे कॅमेरे लावलेले आहेत आजूबाजूला, त्या सगळ्या कॅमेऱ्याचं फक्त काय चाललंय हे बघण्यासाठी आमची ड्युटी लावली होती. आता सहा वाजून दहा मिनिटांना इथं आपली अं, शिर्डीचे कोळेकर साहेब आले होते. कोळेकर साहेब त्यांच्यासोबत ती सगळी एंट्री आमच्या या रजिस्टरला आहे. त्यानंतर हा त्यांचा जो मुळे म्हणून आहे तो आला. तो आल्यानंतर मी त्याला सांगितलं, मला मी चार वाजता माझी ड्युटी सुरू झाली, चार ते बारा पर्यंत ड्युटी आहे. त्याला सांगितलं एकसष्ट कॅमेरे चार वाजता सुरू होते, आता थोड्या वेळापूर्वी एक एक दोन नंबरचा जो कॅमेरा आहे तो तुझा बंद झालेला मला दिसतोय, म्हणजे सातच कॅमेरे चालू झाले. तो म्हणजे सर मी खाली जाऊन बघून येतो, आणि खाली जाऊन बघून आला सर.
साहेब खाली जाऊन तिथं बघायचं काय कारण आहे? तिथं तिथं डिवायचे सगळे एकसष्ट कॅमेरे मग
नाही नाही, इथले तो जो पलीकडची जी रूम आहे ना, पाच,
मला सांगा, तिथं आम्हाला जे कॅमेरे दाखवलेत ना तुम्ही इथं टीव्हीवर, ते तिथले त्या कॅमेरा बंद तर झालेला नव्हता.
हा हा नाही नाही नाही, त्याच्या पली त्याच्या पलीकडे त्याच्या पलीकडचे जे रूम आहेत ना, त्या पलीकडच्या रूमचा त्याच्यामध्ये आहे.
मग याचं तिथं जायचं काय कारण होतं? म्हणजे एकसष्ट कॅमेरा जशी डिवाइस तिथं आहे का? हा तिथं आहे का त्या डिवाइसच्या ठिकाणी का?
हा हा कारण तुमचे जे एका एका डिव्हाइस मध्ये काय असते, आपल्या कॅमेरा सीसीटीव्ही कॅमेरे असेल ते आठ आठचे डिव्हाइस आठचे असतात.
मग त्या डिवाइसच्या ठिकाणी इथं का ठेवलं सर ते? हा
आपल्याला तुम आपल्याला जे मेन दिसत आहेत ना ते आपले याचे आहेत, परंतु हे बाहेर
आम्हाला आहे ना आमची एक
मॅप
फिरणारे जे लोक
शंका आहे, ऐका ना साहेब, याच आहे
द्या ना साहेब, त्याचा मॅप द्या.
एका जागेवर कंट्रोल आहे.
ना, ऐका ना, ठीक आहे
हा हा, बरोबर
एका जागेवर कंट्रोल आहे.
ठीक आहे ना, ऐका ना,
बरोबर.
हा
हे ना एक तर तुम्ही सगळ्यात मेन ह्या मेन साहेबांना इथं कळवणं गरजेचं आहे. हे इथले मेन इन्चार्ज आहे, बरोबर? इथून माणूस तुम्हाला इथं आम्ही विचारायला कुठे येणार? इथं आम्ही तिथं आज जाऊ का? तुम्ही घालता ना गोळ्या आम्हाला.
आम्ही इथं विचारणार ना, तुम्ही आम्हाला इथं अडवता ना. मग इथं अडवल्यानंतर ह्यांना आम्ही यांनी आम्हाला काय सांगितलं पाहिजे, साहेब एक माणूस तिथं चाललेला आहे, तुम्ही कॅमेरा चेक करा.
आम्हाला इंटरनेट
त्या त्या वेळेला ह्यो माणूस त्याच्यामध्ये मोबाईल घालतोय,
तुम्ही एक कलेक्टर साहेबांना मेसेज टाकून द्या.
मी कलेक्टर
तुमचा माणूस मोबाईल लावतोय तिथं मोबाईलवर.
जाऊ तुम्ही वर ऑफिसमध्ये. ऐका ना, एक मेसेज टाकून द्या आतमध्ये जाऊ पटकन.
आणि बरं का साहेब, मला ही मला ह्या टायमिंगची सीसीटीव्ही फुटेज पाहिजे. तो माणूस कोणत्या रूटने आला आणि त्या संग कोण आर्मीचा सुद्धा कोण माणूस होता मला हे पाहिजे.
असं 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 झालं होतं म्हणून जाऊ तुम्ही वर ऑफिसला जाऊ ना.
डीओना डीओना मेसेज टाकून देतो.
हा, लगेच हे करा.
आणि फुटेज द्या साहेब मला आता.
आणि
हो हो जाऊ द्या.
माझं रजिस्टर आहे मेल
सीसीटीव्ही पाहिजे.
ऐक ना,
साहेब, हे हे- हे कधी भेटेल आम्हाला?
भेटते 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 भेटते.
ऐक ना,
पुढं
आणि हा ते सांग ना त्यांना सर.
बरं का सर?
एक मिनिट ऐका ना बरं का, मला ही एक आत्ताची फुटेज हवी आहे या काळाव कालावधीची.
एक मिनिट.
आमच्याकडे ही शॉर्ट व्हिडिओ आलेली आहे, ही आम्हाला मान्य नाहीये.
किती चाललंय, कोण पुढं कोण
ही ऍक्च्युली यांना कोणाला पण मान्य नाही, यांना कोणाला माहित पण नाहीये. तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडे आतमध्ये काय केलं, तुमच्या संघ एका व्यक्तीचं काही करायचं असेल तर तिथं आर्मीचा माणूस आल- सोबत पाहिजे. या सांगितलं ना साहेबांनी, तर तिथं माणूस पण नाही तुमच्या संघ ते व्हिडिओ शूटिंग मध्ये. मग तुम्ही परस्पर जाता, मग हे लोक काय,
तुम्ही साहेब
ऐक ना, आहे.
मला काय
आतमध्ये जाऊन मेसेज
ऐक, मी
म्हणायचं, हे लोक काय
टाका,
कलेक्टर सरांना मेसेज करून देतो.
मग खुर्चीवर बसले आहेत का साहेब?
एक मिनिट, एक मिनिट, ऐका ना.
मेसेज टाका.
मेन विषय तो विषय ते ना स्क्रीनवर काय आलंय की ना दोन अं, एकाच ठिकाणचे कॅमेरे आहेत.
आणि आता ऐका ना लंके पाटील, ऐका ना लंके पाटील, ऐका. तुमचं काय आपल्या ऍप्लिकेशन जर असेल ना तर साहेब येणार आहेत आता.
आता ना.
हा,
आणि साहेब ऐका ना, ही शूटिंग एक द्या. आणि आमच्या ज्या रूम मध्ये कॅमेरा लावला का तुम्ही इकडं, त्या रूमच्या कॅमेऱ्याचा आम्हाला आम्ही काय बसलोय खुर्च्यावरती वाकडे का सरळ ते बघण्यापेक्षा आम्हाला इकडची एक ऍडिशनल द्या ना.
तिथे एक कॅमेरा लावा ऑपरेटर
इकडचं एक ऍडिशनल द्या ना आम्हाला.
तिथं आम्हाला तुम्ही आम्ही
त्यांचा आमचेच
या
कसं बसलो हे दाखवण्यासाठी तिथं दिलंय आम्हाला, इकडचं द्या ना समोरचा तो हा ऍक्सेस द्या बरं आम्हाला जॉईन करून, हे पूर्ण जाणार आहे एंट्रीचा मेन.
बसलेले आम्हाला कॅमेरा दाखवला. ते एकदा बघायला या बघायला या एकदा तुम्ही.
एक कॅमेरा ना.
हा
चला.
बसा बसा.
हे नाही, हे मी तुम्हाला देतो, मला याची फुटेज द्या.
शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.